काठी घे तुझ्या अगोदर.
आज आहे राजगड ते रायगड प्रवासाचा आमचा चौथा दिवस आणि पाणी गावातून आम्ही परत आठ वाजता ट्रेकिंगसाठी चालू केले आणि आता शेवटचा स्टॉप आमचा रायगड आहे. रायगड तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, इथनं खूप छान दिसतोय. आता ऊन येते मागणं, त्यामुळं नीट व्हिडिओ काय काढता येत नाही आहे. आणि आता आम्ही चाललो आहे पुढच्या गावात, तिथे जाऊन सकाळचा नाश्ता वगैरे करू. सकाळी भात वगैरे खाल्ला होता आणि निघालो होतो आवरून. आता आठ वाजले, बघूया दोन तीन तासात रायगडपर्यंत जाऊया आणि वरती जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन आमचा प्रवास संपवेन. तुम्हाला आता मी लिंगाणा आणि रायगड दोघांचं दर्शन दाखवतो. एकदम भारी असं दर्शन होतं इथून या पाणी गावातून, कारण एका बाजूला लिंगाणा आणि दुसऱ्या बाजूला रायगड असे समोर समोर दोन्ही किल्ले दिसत आहेत. चला दाखवतो तुम्हाला. आता आम्ही बरोबर अर्ध्या तासांनी वारंगी गावात येऊन पोचलो आहे. आता वारंगी गावातून आम्ही रायगड गावात जाऊ, म्हणजे रायगड रायगड किल्ल्याच्या बरोबर पायथ्याशी. आता इथं काजू शोधतायत, पण काजू लागलेले नाही आहेत.
फेन आहे फेन.
इथं किल्ला आहे बघा इथे वरती रायगड.
फेन आहे फेन वर आहे बघ. वरती वरती.
इथं वरती काजू लागले आहेत छोटे छोटे. आमची दोन माणसं फणस काढताना,
अरे, सरळ सरळ चोरी करते आणि दाखवतो आम्हाला.
चोरी करताना फणसाची.
हात लाव खाल्ला बाबा. आता आम्ही वारंगी गावात आलोय. वारंगी गावाच्या इथनं वरती त्या धरणाच्या इथं थांबलोय आणि नाश्त्यासाठी आता थोडा स्टॉप घेतलाय. मॅगी बनवतात सगळे त्या मागं बघता. आणि इथून निजामपुरात जायचंय, निजामपुरातून मग रायगडवाडी, दोन तासात रायगडावरती.
मी बुगा गेला ना त्याचा. फक्त शेंगदाण्याची चटणी.
तूप राहिलं असतं का?
रायगड की तरफ,
यो रायगडवर पोहोचलो. शेवटची लिफ्ट भेटली आम्हाला आता आणि रायगडवर चाललोय. आमची तीन माणसं पुढे जात आहेत.
रायगड की तरफ. ए थांबू नये, थांबू नका. ओ रुको मत, रुको मत.
मग ए थांबू नका, थांबू नका.
ओ जाने दो. ओ जाऊ द्या, जाऊ द्या. ओ थांबू नका, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. पुढच्या दोघांपाशी जाऊ द्या, पुढच्या दोघांपाशी जाऊ द्या, जाऊ द्या, पुढच्या दोघांपाशी.
मधनं ये मधनं.
हे जायला परवडणार रे, हे पायऱ्या चढून आणायला लागतात नाणे दरवाजाच्या.
कोण? कवी.
नाणे दरवाजात जायचंय. नाणे दरवाजा म्हणतोय, नाणे दरवाजा. अय कुठं मी चाललो आता नाणे दरवाजातनं वरती जायचंय.
काय ठीक आहे रे?
तर आम्हाला लिफ्ट भेटली. आता ट्रॅक्टरवाले दादा आम्हाला वरती सोडणार आहे नाणे दरवाजा पाचशे. मग आमचा रस्ता वाचला, टाइम वाचला, मेहनत वाचली आमची जरा.
फायनली तीन दिवसाच्या प्रवासानंतर आम्ही आता रायगडवरती येऊन पोचलो आहे आणि आता रायगडच्या वरती जायचं आहे. आत्ता आलो आहे आम्ही नाणे दरवाजाच्या इथे. दुपारी अडीच वाजता येऊन पोचलो. हे बघा.
बॅगा ठेवायच्या म्हणते आणि सगळ्या बाटल्याच बरं म्हणते.
कसं आहे ताक?
बाटल्या भरून घे ना या पाण्याने, हातात बाटल्या घेऊन जाऊ.
काका, ताक भरपूर भारी होतं.
किती होतं ताक?
मला प्रसन्न झालं.
काय माहिती.
काय वेळ?
गाडी
आमचं लिंबू सरबत.
हे लिंबू सरबत, लिंबू सरबत.
धर ये तिकडे दे लिंबू.
हे काय माणसं. हे जरा आपल्या ह्यांच्या काकांना पण विचार जरा क्वालिटी ताक.
काकांना घे ब्लॉग मध्ये जरा.
या ना, आमच्या काकांनी बनवून दिले लिंबू सरबत आम्हाला. जरा मस्त थंडगार पितो.
आणि आमच्या ताकाला पीठ लावलं काय? लिंबू सरबतच घेतला वाटतं.
जाऊ दे.
कसं आहे रे?
क्वालिटी लिंबू सरबत क्वालिटी एकदम.
ब्लॉगसाठी मला वाटतं अजून एक घ्यावं लागेल मला.
दोन वाजता रायगडवरती चढायला चालू केलं होतं आणि आता तीन वाजलेत. बरोबर एक तासात आम्ही महादरवाजाच्या इथं आलो. आज रविवारी म्हणून जरा गर्दी आहे खूप. तुम्हाला मी आता महादरवाजाचं दर्शन देतो.
खुर्च्या आणतात ना तेवढ्या बघ. सेम हा माझी पण माझी फक्त उभी.
गड चढून वरती आलोय आणि डायरेक्ट जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घ्यायला आलोय आणि मागं महाराजांच्या समाधीचं पण दर्शन घेणार आहे आता थोड्या वेळाने. तुम्हाला आता जगदीश्वराचं दर्शन करून देतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या तुम्ही.
चला इथं जाऊन महाराजांच्या समाधीचं आपण दर्शन घेऊया. ज्यांनी हा रायगड किल्ला बांधला ते हिरोजी इंदलकर, त्यांचं नाव आपल्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती महाराजांनी कोरून घेतलं. आता आमचं जगदीश्वराचं दर्शन घेऊन झालंय आणि महाराजांच्या समाधीचं पण दर्शन घेतलंय आणि आता आम्ही चाललोय बाजारपेठ नगारखाना आणि महाराजांच्या ज्या दोन मूर्त्या आहेत तिथे नगारखान्याच्या तिथे त्यांचं दर्शन घ्यायला चाललोय.
दादा फोटो देऊ? फक्त पन्नास ला अठरा, बघायला फ्री. बघून तर घ्या. पन्नास रुपये घ्या इकडे.
हो, म्हणजे इथून तिथे जायला वेळ लागतो.
एक हाफ फिफ्टीन ट्वेंटी मिनिट्स लागतील.
मग चल बाजार बाजाराच्या एंट्रन्स जाऊन ये ना.
बाजारपेठ बघू.
हॅलो.
आपण आता नगरखान्यातून मागं आलोय. आता मागे महाराजांचा वाडा आहे, त्याचे अवशेष आहेत, ते आपण बघूया आता. चला, हे बघा राजवाडा.
आता हे समोर चार पाच महाराजा पुढे मंत्र्यांचे वाडे. आता या भागामध्ये येत असेल, या भागामध्ये या भागामध्ये कोणी येत नव्हतं, या भागामध्ये कोणी येत नव्हतं. का? कारण की हा व्ही I P भाग झाला. या भागामध्ये महाराजांना या इकडे यायचं असेल तर विचारायला लागायचं दरबार माताची पालखी करायची पाहिजे. ती पालखी ठीक आहे. मग महाराज आहे. तर या सगळ्या मग पालखीला पालखीतून आले की राण्याची वळी करायची आणि मग महाराजांच्या आपल्या बेडरूममध्ये दाखवली. त्या ठिकाणी महाराजांना.
हा आहे पालखी दरवाजा.
खलबत खाणं जायचं ना, खलबत खाणं बघून जाऊ. हो, इथे आहे खलबत खाणं.
गरम लय होतात.
हा, तेवढं आहे.
जावं का नाही?
पाच मिनिटात घाम येतो.
टॉर्च बंद करा दोन मिनिटं.
टॉर्च बंद करा म्हणते.
बटन काढलं रे, इथं होतं, मला माहिती होतं.
महाडमध्ये
पंधराशे रुपयामध्ये काय काय खाऊ?
अजून एक ट्रिप मध्ये
काय कुठून चलाय बाबा?
अरे इकडनं जाऊ ना डायरेक्ट खाली, इकडनं जायचं आता.
हा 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 खाली उतरायचं.
त्या साईडला यायचं ना आता आपल्याला.
मगाशी आम्ही येताना इकडून आलो
इकडनं परत आम्ही नाही, सगळंच इकडनं आलो.
मग तुम्ही पण इकडून आले ना?
इकडनं सगळं चालले की.
अरे आम्ही इकडून आलोय मायऱ्यांनी.
कुठनं? किडनं.
अरे विचार की त्याला.
काही संबंध नाही.
दादा, तू शॉर्टकट.
हा, तुम्ही शॉर्टकटच्या नादात झाले ना. वा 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 वा.
अरे, त्याला खाली आणायचं होतं व्हिडिओ काढायला.
थोडं सपाट असलं की
त्यांनी एका साईडला सगळं भरलंय बघ.
आमचा हा राजगड ते रायगडचा प्रवास संपवून आत्ता मी चित्त दरवाजाने खाली आलो आहे. संध्याकाळचे सात वाजलेत. सात वाजता आम्ही गड उतार केला आहे, कारण सहा वाजता गडाचे दरवाजे बंद होतात. आणि ही राजगड ते रायगडची वारी इथे मी समाप्त करतो आणि आता आपण भेटूया पुढच्या किल्ल्यावरती. तुम्हाला मी माझ्या मावळ्यांशी भेटवतो जरा. काय मग, कसं वाटते राजगड ते रायगड शेवटी पूर्ण झाला?
वारी आपली वारी पूर्ण झाली आपली.
हे आमचे सातवे मावळे कोंडाजी बाबा.
लक्ष्मण साळुंके उर्फ कोंडाजी बाबा.
चला.
कोण काय बोलनाच एवढीच.